नमस्कार तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी बनवते गुढीपाडवा स्पेशल मराठमोळी व्हेज थाळी. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि जे घरात आहे त्याच साहित्यामध्ये ही आज रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी काही बटाटे घेतलेले आहेत आणि इथे मी भिजवून घेतलेले छोले पण घेतलेले आहेत. तर छोले मी सात ते आठ तास आधी भिजत घातलेले होते. तर पहिल्यांदा आपण व्हेज थाळीमध्ये बटाटे आणि छोले कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर आता आपण पाणी घालूया दोन्हीही डब्यामध्ये. तर आता छोलेमध्ये पाणी घातल्यानंतर थोडंसं तेल आणि हळद घालायची आहे. छोले मऊसूत शिजतात. आता हे डबे आपण कुकरला लावून घेऊया. तर तिकडे छोले आणि बटाटे शिजत आहेत तोपर्यंत आपण पहिल्यांदा कोशिंबीर बनवून घेऊया. तर इथे मी सर्व भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. तर पहिल्यांदा आपल्याला दही घ्यायचं आहे. तर दही इथे मी एक वाटी घेतलेलं आहे. तर विस्कीने आपण हे चांगलं फेटून घेऊया, म्हणजे गुठळ्या राहणार नाहीत. तर अशा पद्धतीने इथे मी हे दही फेटून घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये भाज्या घालूया. तर इथे मी किसलेला बारीक कोबी घेतलेला आहे, कांदा बारीक चिरलेला उभा स्लाईसमध्ये घेतलेला आहे आणि इथे बीट पण घेतलेला आहे. नंतर काकडी, टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. यामधील जर तुमच्याकडे काही भाज्या नसतील तर काही हरकत नाही, थोड्याफार भाज्या घेऊन तुम्ही नुसती कोशिंबीर बनवू शकता. तर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर आता आपण या दह्यामध्ये ह्या भाज्या मिक्स करून घेऊया. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे. तर इथे मी पिठी साखर शेवटी घालणार आहे. जेव्हा आपल्याला व्हेज थाळी बनवून होईल तेव्हा शेवटी आपण या कोशिंबीरमध्ये घालणार आहोत. तर आता फोडणी देऊया. तर इथे मी तेल कडकडीत गरम केलेलं आहे. तर हिरव्या मिरचीचे तुकडे, जिरे आणि कोथिंबीर, छान तडका बसलेला आहे. आता आपण या कोशिंबीरवरती घालूया. जर तुम्हाला जर हा तडका घालायचा नसेल तर स्किप करू शकता. तर तडका अशा पद्धतीने दिला तर खूप छान कोशिंबीर खमंग अशी टेस्टी लागते. तर आता आपण ही कोशिंबीर फ्रीजमध्ये ठेवून देऊया, थंडगार होते. नंतर आता आपण बनवूया खीर. तांदळाची खीर बनवणार आहोत. तर हे तांदूळ मी दहा मिनिटे भिजत ठेवलेले होते, स्वच्छ धुवून घेतलेले होते आधी. तर आता आपण अशा पद्धतीने हाताने हे तांदूळ चुरून घेतलेलं आहे. जर तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करायचं असेल तरी तुम्ही बारीक करू शकता. मी हाताने चुरून घेतलेलं आहे. तर आता आपण खीर बनवायला सुरुवात करूया. तर इथे कढईमध्ये मी दोन चमचे तूप घातलेलं आहे. तर पहिल्यांदा आपण हा तांदूळ बारीक करून घेतलेला आहे, तो पा परतून घ्यायचा आहे चांगला. एक मिनिट थोडासा तांबूस कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर हा तांदूळ भाजला तर टेस्टी मस्त क्रीमी अशी खीर लागते. तर तांदूळ परतून झाल्यानंतर इथे मी अर्धा लिटर दूध घातलेलं आहे.
तर आता आपण हे मिक्स करून घेऊया, नाहीतर तांदूळ खाली लागू शकतो, म्हणून गुठळ्या ज्या होतात त्या आपण आता फोडून घेणार आहोत. तर मिक्स करून घ्यायचं आहे तांदूळ दुधामध्ये. तर आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, जास्त हाय करू नका, नाहीतर दूध वरती उतू येईल. तर स्लो गॅसवरतीच आपल्याला ही खीर शिजवायची आहे. तर आता इथे मी मस्त दाटसर आणि टेस्टी लागण्यासाठी इथे मी मारीचे बिस्किटे दोन घेतलेले आहेत. तर याची आता पावडर बनवून घेणार आहोत आपण. जेव्हा जेव्हा मी खीर बनवत असते तेव्हा तेव्हा मी बिस्किट इथे वापरत असते. तर बिस्किट वापरल्यामुळे खीर अस अगदी दाटसर होते आणि मस्त अशी क्रीमी टेस्टी लागते. यामध्ये कोणताही फ्लेवर घालण्याची गरज नाही किंवा विलायची घालण्याची गरज नाही. तर आता तांदूळ मस्त शिजलेला आहे, दुधामध्ये साखर आवडीप्रमाणे घातलेली आहे. तर मिक्स करून घेऊया. तर तांदूळ शिजण्यासाठी खूप काही वेळ लागत नाही, कारण की आपण आधी भिजत घातलेला होता आणि चुरून घातलेला आहे तांदूळ. नंतर यामध्ये मी आता आपण पावडर जी बनवलेली होती बिस्किटाची ती घालूया. मारीचं बिस्किट नसेल तर तुम्ही पार्लेचंही बिस्किट इथे वापरू शकता किंवा चॉकलेट फ्लेवरचं कोणतंही असेल तेही वापरू शकता. तर पावडर अशा पद्धतीने घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचे आहे, गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. आणि इथे मी नंतर जायफळ घातलेलं आहे थोडंसं किसून, मस्त अशी टेस्ट लागते. आणि नंतर इथे आपण घालूया थोडासा खोबऱ्याचा किस, सुक्या खोबऱ्याचा इथे मी किस घातलेला आहे थोडासा. खूप छान मस्त अशी टेस्टी अशी खीर लागते. आता इथे आपण चार विलायची घेतलेल्या आहेत, त्या अशा क्रश करून घ्यायच्या आहेत. तर मस्त असा फ्लेवर उतरतो इलायची पावडरमुळे. तर आता अशा पद्धतीने हे सर्व मिक्स करून घेऊया. तर इथे आपली खीर तयार झालेली आहे, मस्त क्रीमी दाटसर. वरतून तूप घालूया आणि काही ड्रायफ्रूट्स घालूया. तर आता हे मिक्स करून घेऊया. तर खीर आपली तयार झालेली आहे, मस्त अशी टेस्टी. आता ही खीर आता बाजूला ठेवून देऊया. तर आता आपण बनवणार आहोत छोलेची भाजी. तर छोलेची भाजी बनवण्यासाठी इथे आपल्याला कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि इथे दालचिनी घेतलेली आहे आणि काही खडे मसाले, शहा जिरे थोडेसे आणि मिरी थोडीशी आणि तेजपत्ता आणि इथे एक मसाला वेलची आणि दोन हिरवी इलायची. तर हे सर्व आपण आता भाजून घेणार आहोत. तर इथे मी तेल वापरलेलं नाही, बिना तेलाचं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. खमंग खरपूस मस्त अशी ग्रेव्ही मस्त चटकदार होते. थंड करायला ठेवूया. तर तिकडे आपला कांदा टोमॅटो थंड होतोय तोपर्यंत आपण आता इकडे बघूया छोले शिजले आहेत का बटाटे. तर मस्त असे हे छोले शिजलेले आहेत, तर बटाटे पण मस्त शिजलेले आहेत. तर आता आपण हे छोले थोडेसे स्मॅश करून घेऊया. तर भाजी दाटसर होते आणि टेस्टी पण लागते. अख्खे जर घेतले तर एवढी व्यवस्थित म्हणजे मस्त अशी भाजी लागत नाही. तर अशा पद्धतीने मी अर्धवट हे छोले स्मॅश करून घेतलेले आहे. तर इकडे आता कांदा टोमॅटो आपला मस्त थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालून आपल्याला हे बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालूया.
तर इथे मस्त अशी पेस्ट तयार झालेली आहे कांदा, टोमॅटो आणि खडे मसाल्याची. बघू शकता ग्रेव्ही किती मस्त अशी झालेली आहे. तर छान भाजल्यामुळे ग्रेव्ही अशी मस्त बनते. तर आता आपण छोलेची भाजी बनवायला घेऊया. कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार वापरू शकता, पण अशा जर भाज्या बनवायच्या असतील तर थोडंसं तेल जास्त लागते. तर तेजपत्ता थोडासा, थोडेसे जिरे आणि काही हिरव्या मिरच्याही वापरलेल्या आहेत. आता जी पेस्ट करून घातलेली होती ती घालूया. तर पेस्ट आपण आता मस्त चरचरीत भाजून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत. तर खूप काही वेळ लागत नाही, कारण की आपण पहिल्यांदा कांदा, टोमॅटो, खडे मसाले भाजून घेतलेले होते. तर आता थोडीशी ग्रेव्ही भाजून झाल्यानंतर इथे मी घरचा काळा मसाला, लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि थोडीशी हळद हे मसाले घातलेले आहेत. तर आता आपण थोडंसं पाणी घालूया आणि ही ग्रेव्ही छान शिजू देऊया. थोडंसं पाणी घातल्यामुळे ग्रेव्ही खाली लागत नाही आणि मस्त अशी शिजते. तर वरती झाकण ठेवूया आणि दोन ते तीन मिनिटे ही स्लो गॅसवरती ग्रेव्ही शिजू देऊया. तर दोन मिनिटानंतर मी हे झाकण काढलेलं आहे. ग्रेव्ही मस्त शिजलेली आहे आणि तरी पण वरती आलेली आहे. ग्रेव्ही शिजल्यानंतर आता आपण जे शिजवून घेतलेले छोले होते ते घालूया. तर छोले आता आपण इथे घातलेले आहेत, तर मिक्स करून घेऊया. तर मस्त अशी ही ग्रेव्ही बनलेली आहे, कुठेही पाणी असं दिसत नाही या ग्रेव्हीमध्ये. दाटसर अशी क्रीमी टेक्स्चर आलेला आहे या ग्रेव्हीला. वरतून थोडंसं मीठ घालूया चवीपुरतं. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि आता आपण स्लो गॅसवरती आपली एक मिनिट भाजी शिजू देऊया. जास्त शिजवण्याची काही गरज नाही, फक्त एक मिनिट आपल्याला शिजवायची आहे. वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर तयार आहे आपली मस्त चमचमीत झटपट बनणारी छोलेची भाजी म्हणजे छोले मसाला. तर आता आपण ही भाजी बाजूला ठेवून देऊया. तर नंतर आता आपण बनवणार आहोत बटाट्याची सुकी भाजी. तेल थोडंसं घातलेलं आहे आणि आता इथे जिरे मोहरी घालायची आहेत. जिरे मोहरी घातल्यानंतर आपण इथे घालणार आहोत काही हिरव्या मिरचीचे तुकडे. तर हिरव्या मिरचीचे तुकडे आपण घातल्यानंतर कांदा घालणार आहोत. तर पिवळा बटाटा आपण बनवणार आहोत सुक्का, तर कांदा भरपूर वापरायलाच हवा. तर कांदा आपल्याला इथे भाजायचा आहे मस्त असा ब्राऊन कलर येईपर्यंत. कांदा थोडासा परतून झाला की इथे आपण टोमॅटो घालणार आहोत. तर टोमॅटो कांदा आपल्याला आता चांगला परतून घ्यायचा आहे. तर कांदा आणि टोमॅटो पटकन भाजण्यासाठी इथे मी थोडंसं परतून मीठ घालत आहे. मीठ घातल्यामुळे कांदा टोमॅटो पटकन भाजला जातो, टोमॅटो विरघळले जाते. तर कांदा टोमॅटो भाजल्यानंतर आता आपण इथे शिजवून घेतलेला बटाटा घालूया. तर बटाट्याच्या मी फोडी करून बारीक घेतलेल्या होत्या. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि वरतून कोथिंबीर घालूया. तर मस्त अशी झटपट बनणारी चटपटीत ही आपली बटाट्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. वरतून थोडंसं मीठ घातलेलं आहे, थोडंसं कमी होतं म्हणून. तर आपली ही मस्त व्हेज थाळीमधील सुकी पिवळे बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. ही ही भाजी आता आपण बाजूला ठेवून देऊया. नंतर आपण बनवणार आहोत जिरा राईस. तर पटकन होणारा झटपट बनणारा आपला हा जिरा राईस. तर मी आधीच हा जिरा कोलमचा राईस शिजवून घेतलेला होता, मस्त असा मोकळा सुटसुटीत.
तर आता आपण फक्त फोडणी देणार आहोत. तर इथे मी पॅनमध्ये तूप घातलेलं आहे. तर तुपामुळे खूप छान खमंग टेस्टी असा जिरा राईस लागतो. तर इथे तेजपत्ता आणि एक दालचिनीचा तुकडा घातलेला आहे आणि जिरे भरपूर घालायचे आहे. जिरा राईस आहे म्हटल्यानंतर जिऱ्याचा वापर इथे करायचा आहे जास्त. तर जिरे छान तडतडले की इथे आपण आता शिजवून मोकळा सुटसुटीत झालेला भात घालणार आहोत. तर मस्त असा जिरा कोलम जो राईस असतो तो खूप छान मस्त मोकळा सुटसुटीत होतो. वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि छान असा परतून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे शिजवण्याची काही गरज नाही, कारण की आपण पहिल्यांदाच भात शिजवून घेतलेला होता. मसाले चांगले लागण्यासाठी आणि मस्त फ्लेवर उतरण्यासाठी आपल्याला एक मिनिट फक्त हा भात परतून घ्यायचा आहे. तयार आहे आपला जिरा राईस. तर आता आपण इथे बनवणार आहोत बटाट्याची भजी. तर बेसन एक वाटी आणि दोन चमचे इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. थोडीशी हळद आणि गरम मसाला आणि लाल मिरची पावडर थोडीशी आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडासा हातावरती ओवा आता चुरून घालूया. तर हे झटपट बनणारी बटाट्याची भजी आपल्याला बनवायची आहेत. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर बटाट्याच्या फोडी मी आधीच करून ठेवलेल्या आहेत. बटाटा स्वच्छ धुवून त्याचे चिप्स पाडून पाण्यामध्ये मी ठेवलेले आहेत. तर थोडं थोडं पाणी घालून आता आपण हे बॅटर मस्त थिक बनवून घेऊया. तर बटाटे भजी बनवण्यासाठी जास्त बॅटर याचं सैलसर नसते किंवा जास्त घट्ट नसते, मीडियम आपल्याला हे कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. तर आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर शेवटी आपण थोडासा इथे खाण्याचा सोडा घालणार आहोत जेव्हा आपल्याला भजी बनवायची असतील. तर हे मिश्रण आपलं तयार आहे. थोडा वेळ आपण आता हे मिश्रण भिजत ठेवूया. तर बटाट्याच्या फोडी तर मस्त तयार झालेल्या आहेत. पांढऱ्या शुभ्र अशा पाण्यातून धुवून आणि स्वच्छ कापडाने पुसून घेतलेल्या आहेत. तर हे बेसनचं बॅटर भिज भिजेपर्यंत आपण आता पापड तळून घेणार आहोत. तोपर्यंत आपलं हे बॅटर मस्त भिजेल आणि भजी आपली मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत होतील. तर आता हे बाजूला ठेवून देऊया आणि आता आपण पापड तळून घेऊया. तर इथे मस्त कडकडीत हे तेल गरम झालेलं आहे. तर तांदळाचे पापड आता आपण तळून घेऊया. तर तांदळाच्या पापडाची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर अशा पद्धतीने हे तांदळाचे पापड आता तळून सर्व घेऊन घेऊया. तर इथे नंतर मी इथे सांडगी मिरचीही तळून घेत आहे. तर सांडगी मिरचीची ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याचीही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर आता आपण बनवूया बटाटे भजी. तर बॅटरमध्ये आपण आता हे एक एक चिप्स बटाट्याचा डीप करून तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर मस्त असं हे बटाट्याच्या स्लाईसला हे बॅटर लागत आहे, त्यामुळे हे परफेक्ट आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे बेसनचं.
तर दोन चार असे हे आपण चिप्स तेलामध्ये सोडूया. तर बघू शकता बटाटे भजीचा कलरही आणि मस्त अशी टम्म फुगत आहेत. तर बॅटर जर व्यवस्थित असेल ठीक तर हे बटाटे भजी मस्त बनतात, कोटिंग छान बटाट्याच्या स्लाइसला लागते आणि टम्मही फुगतात. तर अशा पद्धतीने क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे बटाट्याचे भजी तळून घ्यायचे आहेत. तर मस्त असे गोल्डन कलरमध्ये मी हे भाजून तळून घेतलेले आहेत. तर आता आपण हे बटाटे भजी काढून घेऊया. तर अशा पद्धतीने मी सर्व बटाट्याची भजी आता बनवून घेते आणि नंतर आता आपण पुरी बनवणार आहोत. तर बटाट्याची भजी इथे सर्व तयार आहेत. तर इथे मी गव्हाच्या पुऱ्या करत आहे. तर गव्हाचे पीठ मी आधीच मळून ठेवलेलं होतं. आता गव्हाच्या पुऱ्या लाटलेल्याच आहेत आणि त्या आता आपण गरम तेलामध्ये पटकन तळून घेऊया. तर गव्हाच्या पिठामध्ये मी थोडंसं तेल आणि थोडासा ओवा आणि थोडासा रवा घातलेला आहे. एक वाटी पिठासाठी दोन चमचे रवा वापरलेला आहे. रवा वापरल्यामुळे पुरी तेलकट होत नाही, मस्त अशी टम्म फुगलेली जशीच्या तशी राहते. म्हणून कोणतीही पुरी बनवताना तुम्ही रवा तिथे दोन चमचे वापरा. तर इथे आपल्या सर्व तयार झालेल्या आहेत भाज्या. पहिल्यांदा आपण छोलेची भाजी घातलेली आहे, नंतर बटाट्याची भाजी आणि नंतर इथे आपण मस्त लालबुंद कोशिंबीर घातलेली आहे. आणि नंतर आता आपण इथे ठेवणार आहोत जिरा राईस. तर जिरा राईस मी वाटीमध्ये असा घेतलेला आहे, मस्त असा सेट झालेला आहे. नंतर आपण घालणार आहोत इथे खीर. तर दाटसर आणि क्रीमी मस्त अशी टेस्टी आपली तांदळाची खीर तयार झालेली आहे. नंतर इथे ठेवूया आपण कुरकुरीत झटपट बनणारे बटाट्याचे भजी. नंतर सांडगी मिरची तळून घेतलेली आणि गव्हाच्या पिठाची टम्म फुगलेली मस्त अशी पुरी. आणि नंतर इथे आपण लिंबूची फोड ठेवूया. तर आणि नंतर इथे पापड ठेवूया. तर अशा पद्धतीने आपली नवीन वर्षाची गुढीपाडवा स्पेशल आपली व्हेज थाळी मराठमोळी तयार झालेली आहे. वरतून थोडं कोथिंबीरने गार्निशिंग करूया आणि खिरीवरती थोडंसं साजूक तुपाची धार आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया. तर मस्त अशी व्हेज थाळी आपली एक ते दीड तासामध्ये तयार झालेली आहे, चमचमीत झटपट. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.